आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, हत्तीचे आयुष्य किती वर्षाचे असते? ए पन्नास वर्ष, बी सत्तर वर्ष, सी ऐंशी वर्ष, डी तीस वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सत्तर वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कैरी खाल्ल्यामुळे कुठला आजार पूर्ण बरा होतो? ए दमा, बी ॲसिडिटी, सी कावीळ, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील रेल्वे तीस सेकंदापेक्षा लेट होत नाही? A America, B Bharat, C Japan, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जपान देशातील. पुढचा प्रश्न आहे, भारतात महाकुंभमेळा किती वर्षांनी भरतो? ए दोनशे पन्नास वर्ष, बी एकशे चौवेचाळीस वर्ष, सी शंभर वर्ष, डी सत्तर वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकशे चौवेचाळीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सोन्याचे चलन कुठल्या देशामध्ये आहे? A America, B Saudi Arabia, C Burma, D Indonesia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सौदी अरेबिया. पुढचा प्रश्न बघा, भारतात पाकिस्तान नावाचे गाव कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Rajasthan, C Bihar, D Punjab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बिहार. पुढचा प्रश्न बघा, खेकडा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी रक्तदाब, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रक्तदाब. पुढचा प्रश्न बघा, भूक लागल्यास स्वतःचा शरीर खाणारा प्राणी कोणता आहे? ए कुत्रा, बी उंदीर, सी सरडा, डी पाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उंदीर हा प्राणी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.